हो ताई, पाय दाबायची मशीन आहे स्वस्तात, घ्यायची का?
नाही नाही, नको नको, लग्न झालंय माझं.
मामी, तुमच्या पूरला आम्ही एवढं सुखा सांभाळतो, तर आमचे सगळे घरदार तिला लाडाने आम्ही रसमलाई म्हणतो, रसमलाई.
बरं झालं, बरं झालं.
मला लाडाने तुमच्याकडे काय म्हणते तो?
हो, आमच्या इकडे बी म्हणतात ना तुम्हाला लाडानी काळा जामून. आणि तुम्ही सकाळी आलात ना तर ते दिदूचे पप्पा काय म्हणतेत, आलं बघ काळं जांभूळ.
अहो, मला कान आहे पण मोठे झुमके नाही, गळा आहे पण हार नाही, पाय आहे पण पैंजण नाही.
मला पण खिसे आहेत पण पैसा नाही. पैसे नाही, हार नाही.
गाडी चालवताना जर तुमच्या समोर तुमचा भाऊ आणि तुमचा नवरा आला तर आधी काय माराल? बोला बाई.
नवरा.
का नवरा का माराल?
सर, कारण भाऊ म्हणजे माझं रक्ताचं नातं, माझं कन्फर्म नातं आहे ते. मी त्याला नाही मारू शकत. मला मला नवराच मारावा लागेल.
त्यापेक्षा ब्रेक मारा, ते जास्त सोपं आहे.
अगं बाई, गाडी.
ओ, मला एक सांगा, लग्न म्हणजे काय हो?
अगं, लग्न म्हणजे घोड्यावर बसून केलेला गाढवपणा.
आपकी तारीफ
कोई भी नहीं करता.
आपकी तारीफ.
मामी, तुमच्या पूरला आम्ही एवढं सुखा सांभाळतो, तर आमचे सगळे घरदार तिला लाडाने आम्ही रसमलाई म्हणतो, रसमलाई.
बरं झालं, बरं झालं.
मला लाडाने तुमच्याकडे काय म्हणते तो?
हो, आमच्या इकडे बी म्हणतात ना तुम्हाला लाडानी काळा जामून. आणि तुम्ही सकाळी आलात ना तर ते दिदूचे पप्पा काय म्हणतेत, आलं बघ काळं जांभूळ. जावाय बापू, तुम्ही महिनाभर काय करा, हिथंच राहता, जाऊ नका. मी तुम्हाला चांगलं चांगलं खायला करेन.
अहो, कशामुळे पण एवढं? काल तर तुम्ही मला म्हणलात कवा जायचंय कवा जायचंय, आणि आज अचानक मला एवढ्या दिवस थांबा म्हणतात, चांगलं चांगलं खायला बी करतात. नेमकं काय मॅटर आहे, खरं खरं सांगा.
ते म्हशीचं वासरू मेलंय, म्हैस दूध द्याय नाही. म्हशीचं वासरू तुमच्यासारखंच काळं ठिकार दिसतंय, ती तुम्हाला बघून दूध देती, त्याच्यामुळे इथंच थांबा, जाऊ नका.
लग्न करण्यासाठी तुमचं मार्गदर्शन हवं आहे. लग्न करू का नको?
लग्न सगळ्यांनी केलं पाहिजे. जीवनात नुसता आनंद काय कामाचा?
लग्न
भांडण संपवायचं काय घेणार आहेस तू?
मला ते तीन शब्द ऐकायचे तेव्हाच भांडण मिटन.
माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर.
हे नाही.
मला खूप आवडतेस तू.
मला जे ऐकायचंय तेच ऐकायचंय, त्याच्याशिवाय मी भांडण मागं घेणार नाही.
माझी चुकी होती. भांडण.
हो ताई, पाय दाबायची मशीन आहे स्वस्तात, घ्यायची का?
नाही नाही, नको नको, लग्न झालंय माझं.
अहो, मला कान आहे पण मोठे झुमके नाही, गळा आहे पण हार नाही, पाय आहे पण पैंजण नाही.
मला पण खिसे आहेत पण पैसा नाही. पैसे नाही, हार नाही.
गाडी चालवताना जर तुमच्या समोर तुमचा भाऊ आणि तुमचा नवरा आला तर आधी काय माराल? बोला बाई.
नवरा.
का नवरा का माराल?
सर, कारण भाऊ म्हणजे माझं रक्ताचं नातं, माझं कन्फर्म नातं आहे ते मी त्याला नाही मारू शकत. मला मला नवराच मारावा लागेल.
त्यापेक्षा ब्रेक मारा, ते जास्त सोपं आहे.
अगं बाई, गाडी.
तसं लग्न झालेल्या माणसाला एक प्रश्न विचारायचा होता. तुमच्या स्वप्नात तुमची बायको येते की शेजारची बाई? आ?
भाई साहब, आप कहाँ के हो?
भाई साहब, मेरी शादी होगी, अब मैं कहीं का नहीं रहा.
आपकी तारीफ?
कोई भी नहीं करता.
आपकी तारीफ?
ओ.
हा.
मला एक सांगा, लग्न म्हणजे काय हो?
अगं, लग्न म्हणजे घोड्यावर बसून केलेला गाढवपणा.